हाय फ्रेंड्स, मी कोमल अन्नपूर्णा रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने हॉटेलमध्ये मिळते तशीच आणि घरच्या घरी सहज कोणीही बनवू शकेल ही भाजी इतकी चविष्ट लागते की नॉनव्हेज खाणारे सुद्धा नॉनव्हेज खायचं विसरून जातील. अगदी हॉटेलमध्ये भाज्या बनवतात तशीच दाटसर आणि तितकीच चविष्ट बनण्यासाठी मी एक खास जिन्नस वापरली आहे. मला खात्री आहे की अशा पद्धतीने तुम्ही अगोदर केव्हाही अशी सोयाबीनची भाजी बनवली नसेल, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करीन तेव्हा लगेच तुम्हाला लिंक मिळून जाईल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर इथं एक ग्लास पाणी गरम करून घेतले आणि त्याच्यात अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचे आणि लगेच ह्या गरम पाण्यात आपल्याला एक वाटी सोयाबीन टाकून घ्यायचे. हे सोयाबीन थोडंसं अशा पद्धतीने पाण्यात मिक्स करून घेते, म्हणजे सोयाबीन छान भिजन. साधारण 50 ग्रॅम सोयाबीन आहे हे. आता हे साईडला असं झाकून ठेवायचं आहे. आता गॅसवर एक कढई मांडली. कढई छान गरम झाली की आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. अगदी पाव चमचा तेल टाकलं आहे आणि आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी मी 2 चमचे सुकं खोबरं किसून घेतलं होतं. खोबरं किसून घेतल्यामुळं भाजतं पण छान आणि मिक्सरमध्ये पण छान बारीक होतं. खोबरं हलकंसं गरम झालं, एक चमचाभर धने घेतले होते, धने पण टाकून घ्यायचेत लगेच. खिसलेलं खोबरं आणि धने एकसारखं हलवत भाजून घेतलेत. पाहू शकतात रंग पण चेंज झाला आणि खोबरं धने भाजत आले की छान सुगंधसुद्धा सुटलाय. तर आपल्याला एका प्लेटीत काढून घ्यायचं आहे आणि साईडला ठेवून द्यायचं आहे. आता आपल्याला बाकी राहिलेला मसाला भाजून घ्यायचा. परत त्याच कढईत थोडंसं तेल टाकलंय. एक मीडियम साईजचा कांदा असा पातळ कट करून घेतला होता, तो टाकून घ्यायचा. एक हिरवी मिरची, हिरवी मिरचीनी पण भाजीला छान चव येते. सोबतच एक कुडी लसूण सोलून घेतलाय, तो पण टाकून घ्यायचा आहे. आणि आता हा कांदा, लसूण आणि हिरवी मिरची आपल्याला एकसारखं हलवत छान भाजून घ्यायची. इथं मी गॅसची आच फुल करूनच फुल गॅसवरच भाजून घेते, म्हणजे आपला मसाला पटकन भाजला जाईल. इथं पाहू शकतात एक 3-4 मिनिटात मसाला छान भाजला गेलाय. एक मीडियम साईजचं टोमॅटो असं कट करून घेतलंय, ते पण लगेच टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आणि साधारण 1-2 मिनिट आपल्याला हे टोमॅटो पण मसाल्यात छान भाजून घ्यायचं आहे. साधारण 5 ते 6 मिनिटात हा मसाला छान भाजला गेला आहे. आता मी गॅसची फ्लेम बंद केली आणि हा मसाला आता एका प्लेटीत काढून घेते. मसाला आता छान थंड होऊन द्यायचा आहे आणि नंतरच आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचा आहे. लगेच इथं वाटणातच थोडीशी कोथिंबीर टाकायची. वाटणात कोथिंबीर टाकल्याने भाजीला खूप छान चव येते. थोडासा कढीपत्ता पण टाकून घ्यायचा आहे. कढीपत्ता आरोग्याच्या दृष्टीने पण खूप पौष्टिक असतो आणि भाजीला चव पण छान येते. लगेच भाजून घेतलेले धने आणि खोबरं पण वाटणात टाकून घ्यायचं आहे आणि हे सर्व वाटण पाणी न टाकता अशा पद्धतीने बारीक करून घेतलं आहे. पाहू शकता एकदम मस्त बारीक करून घेतलं आहे. तोपर्यंत आपलं सोयाबीन पण छान भिजलं गेलं आहे. पाहू शकता मस्त असं भिजलं आहे. हे पहा, सोयाबीन गरम पाण्यात भिजायला टाकल्यामुळे अगदी 5 ते 10 मिनिटात सोयाबीन मस्त भिजतं. आता सोयाबीनमधलं अशा पद्धतीने आपल्याला हाताने पिळून हे पाणी काढून घ्यायचं आहे, म्हणजे सोयाबीनमध्ये आपल्या भाजीचा मसाला छान मुरला जाईल आणि भाजीला अप्रतिम अशी चव येईल. अशाच पद्धतीने मी परत एकदा सोयाबीन थंड पाण्याने धुवून घेतले आणि छान त्याच्यातलं पाणी काढून घेतले अशा पद्धतीने. आता 2-3 मिनिटांसाठी साईडला ठेवून देऊ. गॅसवर कढई मांडली आणि कढई छान गरम झाली की आपल्याला
2 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे.
सोयाबीनला थोडंसं तेल जादाच घ्या, म्हणजे नेहमीच्या भाजीपेक्षा अर्धा चमचा तेल थोडं जास्तच घेतलं आहे. आता तेल छान गरम झालं आहे. अर्धा चमचा जिरे टाकलेत. जिरे छान फुलले गेलेत. लगेच आपल्याला ह्या तेलातच 1 चमचा बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे आणि गॅस लो ठेवून लो गॅसवरच आपल्याला हे बेसन पीठ छान खरपूस असं तेलात एकसारखं हलवत भाजून घ्यायचं आहे. हीच ती सिक्रेट जिन्नस ज्याने भाजीला थिकनेस पण छान येतो आणि चव पण छान येते. त्यामुळे आवर्जून 1 चमचा बेसन पीठ टाका. एक अर्धा ते 1 मिनिटात बेसन पीठ छान फुलतं आणि पाहू शकता तांबूस रंग आलाय आणि सुगंध पण छान सुटलाय. लगेच आता वाटून घेतलेला मसाला टाकून घ्यायचा आहे. मसाला तेलात टाकून घेईपर्यंत गॅसची फ्लेम लोच ठेवायची, म्हणजे आपलं बेसन करपणार नाही. आता हा मसाला छान तेलात मिक्स करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आता इथं गॅसची फ्लेम तुम्ही वाढवू शकता. छान मिक्स करून घेतला आहे मसाला. आता मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे, अगदी अर्धा कप, कारण मिक्सरच्या भांड्याला बराचसा मसाला चिकटलेला असतो. आणि आता ते ह्या मसाल्यात टाकून घ्यायचे. आपला मसाला पण छान परतला जाईल आणि मसाला जळणार पण नाही. अशा पद्धतीने एकदा छान मिक्स करून घ्यायचं आणि अधूनमधून अशा पद्धतीने मसाला मिक्स करून घ्यायचा, म्हणजे मसाला जळणार नाही. आता 2 मिनिट झाकण ठेवलं होतं आणि पाहू शकता मसाल्याला खूप छान तेल सुटलंय. आता पुन्हा एकदा छान मिक्स करून घेऊ. पाहू शकतात मसाल्याला खूप छान रंग आलाय, तेल पण छान सुटलंय. आता लगेच थोडासा कढीपत्ता, कोथिंबीर टाकून घ्यायची. तेलात कोथिंबीर टाकल्याने भाजीला खूप छान चव येते. हे छान मिक्स करून घ्यायचं.
आता लगेच आपल्याला ह्याच्यात मसाले टाकून घ्यायचे. पाव चमचा हळद टाकली, 1 चमचा घरचा कांदा लसूण मसाला टाकलाय. कांदा लसूण मसाला नसेल तर तुम्ही गरम मसाला पण टाकू शकता. 1 चमचा घरचा मसाला टाकलाय आणि आता हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. 1 मिनिटभर मसाला छान परतून दिला. लगेच आपल्याला ह्याच्यात आता भिजून घेतलेलं सोयाबीन टाकून घ्यायचं आहे. पाहू शकता अशा पद्धतीने सोयाबीन कोरडं करून घ्यायचं आहे. अजिबात पाणी नाही राहिलं पाहिजे, म्हणजे सोयाबीनमध्ये मसाला छान मिक्स होईल आणि भाजीची चव आणखीनच वाढेल. आता लगेच चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सर्व मसाला सोयाबीनला छान मस्त लागेल. आता लो गॅसवर झाकण ठेवून 2 मिनटं आपल्याला हे मस्त वाफवून घ्यायचं. 2 मिनिटांनंतर पाहू शकता भाजीला छान वाफ बसली. आता पुन्हा एकदा छान मिक्स करायची. लगेच इथं पाणी टाकून घ्यायचं. इथं मी गरम पाण्याचा वापर केला आहे. गरम पाण्याने भाजीला तर्री छान येते. तसं तर सोयाबीनची भाजी शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही, ती 5 ते 6 मिनिटात शिजून तयार होते. तुम्हाला भाजी किती घट्ट किंवा पातळ हवी त्यानुसार तुम्ही पाणी टाकून घेऊ शकता. ह्या भाजीत बेसन पिठाचा वापर केल्यामुळं सुरुवातीला जरी भाजी थोडीशी पातळ दिसली तरी नंतर थोडीशी घट्ट होते. आता झाकण ठेवून आपल्याला 5 ते 6 मिनिटं भाजी लो गॅसवरच छान शिजून द्यायची. 5 ते 6 मिनिटांनी पाहू शकता भाजी छान शिजली गेली आणि भाजीला तर्री पण छान उतरली. भाजी छान दाटसर पण झाली. भाजी छान हॉटेलसारखी दिसण्यासाठी मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेते आणि आपल्याला आता गॅस बंद करायचा आहे आणि भाजी मी एका डिशमध्ये आता काढून घेते. पाहू शकता 2 मिनिटांनंतर भाजी थोडीशी थंड झाली, किती छान तर्री उतरली आणि भाजी दिसते ना अगदी हॉटेलमधल्यासारखी, चवीला पण तितकीच भन्नाट लागते. ही भाजी आपण चपाती, भाकरी, भातासोबत खाऊ शकतो, खूप छान लागते. अशा पद्धतीने नक्की एकदा बनवून पहा. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सोबतच तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा.